प्रवीण तायडेला माझं आव्हान आहे बच्चू भाऊ दूर राहू द्या आमचा एक एक कार्यकर्ता तुला उरून पुरल्याशिवाय राहणार नाही या पद्धतीनं ना जर तू निवडून आल्यानंतर उन्माद करत असतील भाग्याने आमदार बनलेले कर्माने नाही भाग्याने आमदार बनलेले प्रवीण तायडे केवळ दोन महिन्याच्या काळात त्यांची आमदारकी त्यांच्या डोक्यात गेलेली आहे वीस वर्ष ज्या माणसाने या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं दीन दलित अंध अपंग शेतकरी शेतमजूर या सर्वांसाठी ज्या माणसाने भरीव कार्य केलं त्या माणसाच्या कार्याची बरोबरी करता येत नाही म्हणून प्रवीण ताळे आता कॉपी पेस्ट कार्यक्रम करत आहे बहिरमला ज्यांनी कोणी त्यांचा बॅनर फाडलं असेल त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्याची चौकशी व्हावी आणि फाडणाऱ्यावर कठोर कार्य व्हावी पण आज बंबेश्वरी आणि बंब सोमेश्वरी अशी कथा या यांची आहे यांना पाण्यातसुद्धा बच्चू कडू दिसतात आणि म्हणून प्रवीण ताळेंनी काल अभद्र भाषेत नहीं क्यों सांसदीय भाषा त्यांना समजत नाही किंवा सांसदीय भाषा त्यांना वापरता येत नाही अभद्र भाषेत आईचा अत्यंत अनुदारपूर्वक उल्लेख करून ज्या आईला आपण माता देवी मानतो त्या मातेचा उल्लेख करून त्यांनी संस्कृतीचं हनन केलेलं आहे मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याही निदर्शनात आणून देतो की आपला एक आमदार हा अशा प्रकारचा अर्वाच्य कृत्य करतोय अभद्र भाषा वापरतोय मातृशक्तीचा अपमान करतोय आणि माझी आमदाराला अरे तुरे करून पाहून घेण्याची भाषा करतोय साहेब बीडचं प्रकरण मस्सा जोगचं प्रकरण अचलकुलात धडायची आपण वाट पाहत आहात का या आमदाराला आता आपण आवर घाला अन्यथा हे प्रहारचे जे एवढे जे प्रहारचे सैनिक आहे हे काही हातात बांगड्या घालून बसलेले नाही आहे आणि प्रवीण भाऊ काम करायचं आहे कामाने बरोबरी करायची बच्चू भाऊची कामाने बरोबरी करा बच्चू भाऊचा कॉपी पेस्ट करण्याचा प्रयत्न करू नका बच्चू भाऊ बच्चू भाऊ आहे हिरो हिरो होत आहे और झिरो झिरो होत आहे त्यामुळे आपण अशा भाषा वापरून विनाकारण कोणाला ललकारण्याचा प्रयत्न करू नये आणि म्हणून या ठिकाणी आम्ही पोलिस अधीक्षकांना निवेदन दिलं आहे आम्ही आमच्या तीन मागण्या आहे पहिली मागणी बहिरमच्या घटनेची चौकशी करा बॅनर कोणी फाडलं कोण थुंकलं त्याची त्याला पकडा त्याच्यावर कारवाई करा ज्या घटनेशी बच्चू भाऊचा किंवा प्रहारच्या कार्यकर्त्यांचा संबंध नाही त्या घटनेशी बच्चू भाऊचा संबंध जोडून हे आमदार लोकांच्या टाळ्या मिळवण्यासाठी खोट्या प्रकारचं भाष्य करत आहे आणि बच्चू भाऊ सारख्या देव माणसाविरुद्ध अभद्र भाषा वापरत आहे ते व्हिडिओ जर तुम्ही ऐकला तो शब्द उच्चारायचा मला लाज वाटतो आणि प्रसारमाध्यम त्या व्हिडिओला बीप लावतात तशी बीप यायला लावलेली नाही आहे आणि देवळात बसून जर तुम्ही असे भाषा तर तुम्हाला देवाचं नाव घ्यायचा अधिकार नाही आता ही फक्त झाकी आहे पिक्चर बी बाकी आहे आणि म्हणून जर त्यांना खाजून घ्यायचं असेल जास्त खास सुटली असेल तर आता आमच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं आमच्या महानगर प्रमुखांनी सांगितलं तेच लोक त्यांना ते सक्षम बच्चू कुडू खूप दूरची गोष्ट आहे आधी कार्यकर्त्यांशी निपटा आणि मग बच्चू भाऊची भाषा करा एवढंच या ठिकाणी सांगतो पुढचे आमदार प्रवीण तायडे यांनी बेताल वक्तव्य करून बच्चू भाऊ जे अरुवादची भाषा शिवीगाळपूर्वक भाषा वापरली त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व प्रहारचे पदाधिकारी कार्यकर्ते निषेध करतो आणि ज्या पद्धतीनं त्यांनी बच्चूभाऊला ललकारलं प्रवीण तायडेला माझं आव्हान आहे बच्चूभाऊ दूर राहू द्या आमचा एक एक कार्यकर्ता तुला उरून पुरल्याशिवाय राहणार नाही या पद्धतीनं ना जर तू निवडून आल्यानंतर उन्माद करत असतील जेवढे कार्यकर्ते तुझ्याजवळ पूर्ण मतदारसंघात नसतील तेवढे कार्यकर्ते सन्मान्य बच्चूभाऊसोबत एकेका गावात आहे यानंतर जर अशा पद्धतीची जर भाषा केली तर आम्ही जिथं दिसन तिथं आम्ही सोडले पग ठोकलेशिवाय राहणार नाही हेही तुम्ही आता आता लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही निवडून आले म्हणजे या मतदारसंघाचे बादशाह झाले किंवा ठेकेदार झाले असं समजू नका आणि प्रहारचा कार्यकर्ता संघर्षातून मोठा झाला आहे असे अनेक आंदोलन करून मोठे गुन्हे त्याच्यावर दाखल झाले तरी तो मागं हटला नाही आणि तुम्हाला जर वाटत असेल यावेळेस बच्चूबाजवळ आमदार की नसेल तर प्रहारचा कार्यकर्ता खचून जाईल तुम्ही हे समजू नका तुम्ही सांगा त्या टाईमवर सांगा त्या जागेवर बच्चू भाऊ बाजूनं सोडा प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता तुम्ही म्हणान तिथं ज्यावेळेस म्हणान तिथं यायला तयार आहे अशा प्रकारची भाषा जर पुन्हा तुम्ही वापरली तर मग इतका शांतता दा भंग झाला तर त्याला तुम्ही स्वतः जबाबदार राहणार आहे तुम्ही आता आमदार झाले हे तुम्ही आता पहिले समजून घ्या अजूनही तुम्ही निवडणूक सुरू आहे आणि आपण हरलो आहे अशा पद्धतीनं तुम्ही जर बोलत असाल तर हे चुकीचं आहे आणि अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य यापुढं खपून घेतल्या जाणार नाही आणि अशी जर अरे रावीची भाषा करान तर प्रहार कुठेही मागे राहणार नाही आपल्या पद्धतीनं तुमचा समाचार घेतल्याशिवाय राहणार

你那个怎么了？啊？